कॅनॉलच्या पाण्यात पोहत असताना अचानक विद्युत मोटारीचा करंट लागल्याने एका बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. अब्बा, मुझे करंट लग गया म्हणताच वडील व भाऊजीने पाण्यात उडी मारून कॅनॉलच्या बाहेर काढले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास टाकळी सिकंदर, तालुका mohodh येथील एका शेतातील वस्तीवर घडली. गौसपाक जावेद शेख, वय बावीस, राहणार कारंबा, तालुका उत्तर सोलापूर असे मयत तरुणाचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की मयत गौसपाक हा टाकळी सिकंदर येथील बहिणीच्या गावी यात्रेच्या निमित्ताने गेला होता. त्याच्यासोबत वडील जावेद शेख हेही होते. उन्हाळ्याचे दिवस असल्याने बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास कॅनॉलमधील पाण्यात पोहोचण्यास गेले. पाण्यात उडी मारताच त्याला विजेचा जोरदार धक्का बसला. पाण्यातून आणताना गौसपाकने अब्बा, मुझे करंट लग गया म्हणत आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. कॅनॉलच्या काठावर थांबलेले वडील व बहिणीच्या पतीने त्यास पाण्यातून बाहेर काढून तातडीने उपचारासाठी mohodh येथील एका रुग्णालयात दाखल केले, मात्र तेथून पुढील उपचारासाठी त्यास solapur शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची प्राथमिक नोंद solapur येथील सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे. गौसपाकच्या निधनाची बातमी समजताच कारंबा येथे काढण्यात येणारी महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीची मिरवणूक रद्द करण्यात आली. शुक्रवारी सकाळपासून गावातील दुकाने बंद ठेवून गौसपाकला श्रद्धांजली वाहण्यात आली. अंत्यसंस्कारावेळी तरुणांची मोठी गर्दी दिसून आली. मयत गौसपाक याच्यावर शुक्रवारी कारंबा येथील मुस्लिम कब्रस्तानमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. गौसपाकच्या निधनाची वार्ता कळताच शासकीय रुग्णालयात शेकडो तरुणांनी एकच गर्दी केली होती. Bureau report, Zam Zam news India.